बिग बॉस मराठीच्या कालच्याच भाऊच्या धक्क्यावर जाता जाता रितेश देशमुख यांनी घरातील सदस्यांना गुड न्यूज दिली. ती म्हणजे बिग बॉस मराठीने सगळे TRPचे रेकॉर्ड मोडल्याची. आणि घरातील सदस्य हे ऐकून खूप खुशही होताना दिसले. आणि हे अगदी खरं आहे. यंदाच्या सीझनची अगदी पहिल्या दिवसापासून जोरदार चर्चा आहे. प्रेक्षक असू दे किंवा मग आपल्या मराठी इंडस्ट्रीतील कलाकार असू दे, सगळेच सध्या बिग बॉस मराठीवर चर्चा करताना दिसत आहे. तर काही कलाकार सोशल मीडियावरून आपली मतंही व्यक्त करत आहे. तर आता नऊवारी साडी आणि गुलाबी साडी या गाण्यातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्राजक्ता घागनेही बिग बॉस मराठीवर आपलं मौन सोडलंय. रितेश देशमुख स्पर्धकांची कान उघडणी करतानाचा व्हिडिओ ती सोशल मीडियावरून शेअर करत लिहिते की, या लोकांनी काय केलं? बिग बॉसमध्ये गेले आणि हजारो चाहत्यांना गमावलं. पॅडीदा, सूरज, वर्षाताई आणि अभिजितला सोडून हजारो चाहत्यांना गमवावं लागलं. तर तुम्हाला प्राजक्ताचं हे म्हणणं पटतंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.